नमस्कार मित्रांनो मित्रांनो महाराष्ट्र शासनातर्फे ज्येष्ठ nagarikansathi Mukhyamantri Vayoshri Yojana ही सुरू करली झालेली आहे आणि त्याचे अर्जसुद्धा सुरू झालेले आहेत. आता या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपयापर्यंतचे अनुदान मिळणार आहे. म्हणजे तीन हजार रुपयापर्यंत जो ख खर्च असेल, मदत असेल, ती त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता नेमकी हे अनुदान, हे जे पैसे मिळणार आहेत तीन हजार रुपयापर्यंतचे, ते कशासाठी मिळणार आहेत आणि त्यासाठी अर्ज कसा करायचा, त्याची पात्रता काय आहे, अटी काय आहेत, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर चालू करूयात आपल्या व्हिडिओला. तुम्ही बघू शकता हा योजनेचा जी आर आहे. आता या जी आर मध्ये काय आहे ते आपण एकदा बघूयात. शासनाचा निर्णय काय आहे. तर ही जी योजना आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना, ही राज्यातील पासष्ट वर्षे व त्यावरील ज्येष्ठ नागरिक, म्हणजे ज्यांचं वय पासष्ट किंवा त्यापेक्षा जास्त आहे त्यांच्यासाठी ही योजना लागू आहे. त्यांनाच हे तीन हजार रुपयापर्यंतचे अनुदान मिळणार आहे. आता हे अनुदान कशासाठी मिळणार आहे हे इथे बघा त्यांनी काय सांगितलंय की आता वयामानानुसार ज्येष्ठ नागरिक जे असतात त्यांना वेगवेगळ्या समस्या असतात. म्हणजे समजा कधी अपंगत्व येतं किंवा काही त्रास असतो, चालण्याचा त्रास असतो, कधी शरीरात अशक्तपणा असतो. मग या सगळ्या याच्यासाठी त्यांना काय करावं लागतं, त्यांना वेगळे उपकरण म्हणजे साधनं वापरावं लागतं. जसं चालताना वॉकरची गरज पडू शकते, जर ऐकायला कमी येत असेल तर कानाची मशीन असते, वेगळे त्यांना साधनं उपकरणं लागत असतात. मग हे जे उपकरणं खरेदी करण्यासाठी जे पैसे लागतील तर ते उपकरणं खरेदी करताना त्यांना तीन हजार रुपयापर्यंतचे अनुदान मिळणार आहे. म्हणजे जो खर्च येईल त्या उपकरणं खरेदी करण्यासाठी त्यासाठी तीन हजार रुपयापर्यंत अनुदान मिळणार आहे. आणि त्याच्याशिवाय जर समजा याच्याशिवाय पण समजा समजा त्यांचं काही दुसरीकडे कुठे काही योगा चालू असेल, म्हणजे समजा योगा योगाचा उपचार चालू असेल किंवा कुठे व्यायाम चालू असतील, कुठे मानसिक समजा काही ट्रीटमेंट चालू असेल, काही चालू असेल, आता ते शासनाने ठरवून दिलेले जे केंद्र असतात, योगाचे केंद्र म्हणा किंवा ट्रीटमेंटचे जे केंद्र असतील, तिथं जो खर्च येईल त्याच्यासाठी सुद्धा तीन हजार रुपयाचं अनुदान मिळणार आहे. तीन हजार रुपयांचा तुमचा जो खर्च आहे तो तुम्हाला परत मिळेल. यासाठी ही योजना ॲक्च्युली आहे. आणि हा जो खर्च भेटणार आहे तो वर्षातून एकदाच मिळणार आहे. म्हणजे वर्षातून तीन हजार रुपये एकदाच मिळणार आहे. वर्षभरात तीन हजार रुपये तुम्ही तुमच्या अनुदानासाठी तुम्ही ते परत त्यांना घेऊ शकता शासनाकडून. तर याच्यासाठी या दोन गोष्टीसाठी दोन प्रकारचे खर्च आहे त्यासाठी तुम्ही घेऊ शकता. आता हे जे तुम्हाला मिळणार आहे तीन हजार रुपये, हे सरळ सरळ बँक खात्यामध्ये येणार आहेत. म्हणजे जे आधार तुमच्या बँक खाते आधारला लिंक असेल आणि त्याची डीबीटी ऍक्टिव्ह असेल तशासाठी त्याच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये तुम्हाला डायरेक्ट मिळणार आहे. आता याच्यामध्ये ही जी अंमलबजावणी आहे ती अंमलबजावणी होणार आहे तुमची सामाजिक जी सामाजिक कल्याण सामाजिक कल्याण विभाग असतो, सामाजिक समाज कल्याण विभाग, त्या समाज कल्याण विभागातर्फे ही अंमलबजावणी केली जाणार आहे. तर त्यांनी पात्रता सांगितलेली आहे की पात्रतेचा निकष काय काय आहे. तर ती जी ज्येष्ठ नागरिक असेल एक तर वय पासष्ट किंवा पासष्ट पेक्षा जास्त असायला पाहिजे आणि ते महाराष्ट्राचे रहिवासी असले पाहिजे. आता पासष्ट वर्ष कधी झालेलं पाहिजे, एकतीस बारा दोन हजार तेवीस म्हणजेच डिसेंबर दोन हजार तेवीस ला पासष्ट वर्ष पूर्ण झालेली असली पाहिजे. तसेच त्या लोकांकडे आधार कार्ड असलं पाहिजे. आधार कार्ड नसेल समजा आधार कार्ड असलं पाहिजे, आधार कार्ड नसेल तर मग काहीतरी ओळखपत्र असलं पाहिजे, तुमचं मतदार कार्ड असेल, काही ना काही तुमची ओळख पटली पाहिजे, त्यासाठी ते ओळखपत्र पाहिजे. त्याच्यानंतर तुमचं काय बघा, लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा एकतर तुमच्याकडून तुम्ही जिल्हा प्राधिकरण म्हणजे समाज कल्याण विभागाकडून एकतर तुम्ही पत्र आणू शकता की तुम्ही लाभार्थी पात्र आहात, किंवा मग तुमच्याकडे बीपीएल रेशन कार्ड, किंवा बीपीएल रेशन कार्ड असेल किंवा मग तुमचं राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमांतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन, हे निवृत्ती वेतन जर तुम्हाला चालू असेल तर अशा गोष्टींसाठी तुम्ही पात्र ठरू शकता. तसंच दुसरी एक अट आहे ती आहे तुमचं कुटुंब, कुटुंबाचं उत्पन्न. कुटुंबाचं उत्पन्न हे दोन लाखाच्या आत असलं पाहिजे, त्याच्या तरच मग ते तुम्हाला मिळालं तर तुम्हाला तुम्ही पात्र ठराल. तसंच तुम्ही मागच्या तीन वर्षामध्ये म्हणजे सरकारकडून मागच्या तीन वर्षामध्ये कुठलंही उपकरण तुम्हाला मिळालं नाही पाहिजे ते त्याच्या त्या किमतीचं. समजा ऑलरेडी मागच्या तीन वर्षात तुम्ही जर एखादं उपकरण वगैरे सरकारकडून घेतलेलं असेल तर मग तुम्हाला ते परत मिळणार नाही. आणि तुम्हाला काय करायचं, तुम्हाला हे तीन हजार रुपये जे तुम्हाला पाहिजे त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुम्ही जे काही खरेदी कराल त्याचं तुम्हाला इनव्हॉइस म्हणजे तुमची रिसिप्ट वगैरे असेल, इनव्हॉइस असतं, रिसिप्ट असतं, ते तुम्हाला तिथे सादर करावं लागेल समाज कल्याण विभागात. तर या गोष्टी तुमच्या पात्रतेसाठी आहेत. आता त्याच्यामध्ये कागदपत्रे काय आहेत बघा. कागदपत्रासाठी काय, आधार कार्ड, मतदान कार्ड, नंतर आधार कार्ड असेल, मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेची बँक पासबुक झेरॉक्स म्हणजे तुमच्या बँकेचा पासबुकची झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, स्वयं घोषणापत्र, शासनाने ओळखपत्र पाठवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्रे, म्हणजे ओळखपत्र पाठवण्यासाठी तुमचे जे काही कागदपत्र असतील ते सगळे कागदपत्र तुम्हाला त्याला लावायचे आहेत. आता याचा जो अर्ज करायचा आहे तो तुम्हाला ऑनलाईन नाही करायचा, कारण अजून ऑनलाईन वगैरे तर सुरू झालेलं नाही. अर्ज तुम्हाला ऑफलाईन करायचा आहे, म्हणजे एक फॉर्म असेल तो फॉर्म भरायचा आणि तो फॉर्म भरून तुम्हाला समाज कल्याण विभागामध्ये तो जमा करायचा. आता समाज आता तो फॉर्म बघूया तो कसा भरायचा, तो फॉर्म कोणता आहे आणि तो कसा भरायचा. आता हा जो फॉर्म आहे तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण भेटून जाईल, तो फॉर्म तुम्हाला प्रिंट करायचा. तर मित्रांनो हा तो फॉर्म आहे, तो फॉर्म बघू शकता, हा तो फॉर्म आहे. त्याच्यामध्ये काय करतो, तुम्हाला पासपोर्ट फोटो लावायचा आहे, तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो तुम्ही इथे लावायचा. त्याच्यानंतर तुमचं पूर्ण नाव टाकायचं, अर्जदाराचे संपूर्ण नाव, तुमचा पत्ता पूर्ण टाकायचा, तुमचा मोबाईल नंबर टाकायचा, जन्मतारीख टाकायची, आधार क्रमांक टाकायचा, स्त्री पुरुष टाकायचं, तुमची जात पोटजात कोणती असेल ते टाकायचं, वार्षिक उत्पन्न किती ते टाकायचं, तुमचं रेशन कार्ड म्हणा, बीपीएल कार्ड म्हणा ते असेल, तुमचं बँकेचं नाव टाकायचं, बँकेचं पूर्ण नाव वगैरे तुमचं टाकायचं, बँकेचा संपूर्ण पत्ता टाकायचा, शाखा कोणती, खाते क्रमांक टाकायचा, अकाउंट नंबर टाकायचा, बँकेचा I F C code वगैरे टाकायचा, ही सगळी माहिती झालायची. आता याच्यामध्ये ही माहिती भरून झाल्यानंतर अर्जासोबत जोडवायची कागदपत्रे. आता कोणकोणती कागदपत्रे बघा, आधार कार्ड, मतदान कार्ड जोडला असेल तर आहे करायचं, जोडले आहे ते लिहायचं, जोडले आहे, आधार कार्ड जोडला असेल तर मतदान कार्ड जोडले आहे, पासबुक झेरॉक्स, पासबुक जोडला असेल तर इथे जोडले आहे ते लिहायचं, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो तर ते सुद्धा इथे जोडले आहे ते लिहायचं, कौटुंबिक उत्पन्न, तुमच्या कुटुंबाचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र ते जोडलं आहे तर जोडले आहे लिहायचं. नंतर मागच्या तीन वर्षात नसले स्वयंघोषणापत्र आहे, समकक्षी योजनेचा लाभ मागील तीन वर्षात घेतला नसल्याचे स्वयंघोषणापत्र, तुमचं डिक्लेरेशन आहे, शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड किंवा बीपीएल पत्रिका, बीपीएल कार्ड असेल त्याचा झेरॉक्स तुम्हाला इथे लावायची आणि ते इथे लिहायचं जोडले आहे, जोडायचं आणि जोड जोडून पण द्यायचं आणि जोड ते लिहायचं. वैद्यकीय अधिकारी प्रमाणपत्र, जिल्हा प्राधिकारी यांचे प्रमाणपत्र, म्हणजे आता जसं तुमच्याकडे कार्ड वगैरे नसेल, रेशन कार्ड असेल नसेल वगैरे, तर मग जिल्हा तुमच्याकडून समाज कल्याण तुम्ही एक पत्र घ्या की तुम्ही पात्र आहात, किंवा मग तुम्हाला जर तुमचं काही निवृत्ती भेटत असेल, इंदिरा गांधींची इंदिरा गांधी योजना जर काही तुम्हाला वृद्ध पकड म्हणजे ज्येष्ठ नागरिकांची वेळ भेटत असेल तर त्याचं काय तुम्ही जे जे कागदपत्रे लावणार ते सगळं जोडायचं, जोडायचे आणि ते लिहायचे जोडले आहे म्हणून. त्याच्यानंतर तुमची स्वाक्षरी, अर्जदाराचे नाव, सही वगैरे करायचे, नाव भरायचं. अशा पद्धतीने हा फॉर्म भरायचा. फॉर्म भरणं काही जास्त अवघड नाही. फॉर्म भरून मग तुम्हाला तुमचा समाज कल्याण विभागामध्ये जमा करायचं. समाज कल्याणचे ते आयुक्त असतील, उपायुक्त असतील, तिकडे जाऊन त्यांच्या विभागामध्ये तो जमा करायचा. तर मग जमा करताना सगळं कागदपत्र व्यवस्थित लावायची आणि तुम्हाला नंतर तुम्हाला हे पण द्यावं लागेल, तुम्ही जो खर्च केला त्याची रिसीप्ट वगैरे पावती असेल जे असेल तर ते पण तुम्हाला द्यावं लागेल. मित्रांनो, अशा पद्धतीने ही योजना आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.